शांतता. पुणेकर वाचत आहेत. अगदी खरंय. नमस्कार बालदोस्तांनो, पुणे बुक फेस्टिवल आपणास ज्ञात आहेच. होय, याच फेस्टिवलचं हे दुसरं वर्ष. 14 डिसेंबर ते 22 डिसेंबर या कालावधीत फर्ग्युसन महाविद्यालय पुणे येथे लागणार विविध लेखकांच्या पुस्तकांचा मेळा. आणि हो, यामध्ये असणार साहित्य अकादमी पुरस्कार विजेते लेखक आबा गोविंदा महाजन यांची देखील बेस्ट सेलर पुस्तके. पहा, खरेदी करा आणि वाचा. अहो, कोणकोणती पुस्तकं आहेत याच्यामध्ये? मुलांचं भावविश्व उलगडणारी हुर्रे, बिस्किटचा बंगला, ठोंब्या गेला मंगळावर, हिप हिप हुर्रे, आबाची गोष्ट, मन्हा गावले, टांगा टोली, लई मज्जा रे, अशी अनेक पुस्तकं या पुस्तक महोत्सवात खरेदी करा आणि या पुस्तक महोत्सवाच्या नव्या विक्रमात सहभागी व्हा.